नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या story time with tea या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग 41, अंतिम भाग. मागच्या भागात आपण बघितले होते, सुबोध विवेकला तो जेथे सापडला त्या गावाला घेऊन चालला होता. विवेक तो परिसर आश्चर्याने बघत होता. काय झालं विवेक? सुबोध विचारत होता. काही नाही रे, असं वाटतंय माझं बालपण येथेच गेलं की काय, खूप ओळखीचा वाटतोय हा परिसर, विवेक बोलत होता. सुबोध त्याच्याकडे आश्चर्याने बघत होता. 4 तास प्रवास केल्यानंतर दोघेही त्या गावात येऊन पोहोचले. सुबोधला तो ज्या घरात सापडला होता त्याच घरासमोर त्याने गाडी थांबवली. आता पुढे. विवेक लगेच गाडीतून उतरला आणि दारावर खटखट वाजवू लागला. 2 मिनिटात एका म्हाताऱ्या व्यक्तीने दार उघडले. कौन चाहिए बेटा? त्या व्यक्तीने विचारले. चाचाजी, आपने मुझको पहचाना नहीं? गौर से देखिए ना, विवेक म्हणाला. सलमान? लेकिन नहीं, वो तो, लेकिन आवाज़ तो वैसे ही आ रही है. ती व्यक्ती डोक्यावर ताण देत विवेककडे निरखून बघत होती. हाँ चाचाजी, आपने सही पहचाना, मैं आपका सलमान ही हूँ. अपने बच्चे को गले नहीं लगाएंगे? विवेक त्यांच्या गळ्यात पडत म्हणाला. म्हाताऱ्याच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते. ते विवेकच्या पाठीवर थोपटत होते. सुबोध तर आनंदाने वेडा व्हायचा बाकी होता. विवेकची ही स्मृतीही परत आली होती. त्याला लगेच मेघनाला फोन करून सांगावे वाटत होते, पण रेंज नव्हती म्हणून तो शांत बसला. अरे ओ भगवान, सुनती हो, देखो तो कौन आया है. त्यांनी जोरातच आपल्या बायकोला आवाज दिला. तीही बाहेर आली. चष्म्याच्या काचातून ती बारीक नजर करून बघत होती. विवेक तिच्याशी बोलायला लागला तेव्हा तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. मेरा बेटा सलमान कैसा है बेटा, तू तो पहचान में नहीं आ रहा. अच्छा सूट बूट पहन के तो अफसर लग रहे हो. तेरी तो अभी नज़र ही उतारनी पड़ेगी, कहीं मेरी ही नज़र ना लग जाए तुझको. चाचीजी बोलल्या. चाची जी, अपने ही बच्चे को नज़र लगती है कभी माँ बाप की? मैं तो वही आपका सलमान हूँ, विवेक हसत म्हणाला. सुबोध सगळं बाहेरून ऐकत होता. तोही आता घरात आला. अरे बेटा, तुझको तो अंदर आने के लिए बोला ही नहीं. आओ बेटा, बैठो. अच्छा किया तुम इसे अपने साथ लेके गए. अब देखो कैसे अफसर की तरह दिख रहा है. दिखना क्या है चाचा जी, वो अफसर ही है, बस उसकी याददाश्त चली गई थी, इसलिए वो खुद को भी पहचान नहीं पा रहा था, सुबोध म्हणाला. हाय अल्लाह, हमने कितने काम करवाए इससे. मजदूर की तरह मेहनत करता था और रुकी सुकी रोटी खा लेता था, चाची पश्चाताप करत म्हणाल्या.
प्यार भी तो दिया आप दोनों ने मुझे. आपकी वजह से तो मैं जिंदा हूँ, यही बहुत है. और रूखी सुखी कहा, जो आप खाते वही तो मुझे भी खिलाते थे. फिर कभी ये मलाल ना रखना दिल में. विवेक म्हणाला. चाचा जी बताइए ना, ये आपको कहाँ पे मिला था, यहाँ कैसे पहुँचा ये? सुबोध विचारायला लागला. अरे बेटा, एक दिन हम 4-5 लोग कुछ काम से जंगल की तरफ जा रहे थे. वहाँ पे बेहोशी की हालत में हमको मिला था. किसी ने शायद इसे पहाड़ियों से फेंका था. बदन के पूरे कपड़े फट गए थे. पूरा शरीर लहूलुहान पड़ा हुआ था. पूरे शरीर पे जख्म ही जख्म, चेहरा भी पहचान में नहीं आ रहा था. लेकिन हमने देखा तो इसकी सांसें चल रही थी. हम इसे घर लाए, गांव के वैद्य से इलाज करवाया. हमको तो लग ही नहीं रहा था कि बचेगा. सब अल्लाह के भरोसे छोड़ा था हमने, लेकिन इसकी किस्मत अच्छी, ये बच गया. 5 दिन के बाद होश आया था इसे, लेकिन इसको कुछ याद भी नहीं आ रहा था, खुद का नाम भी नहीं. चाचा जी म्हणाले. लेकिन दिखने में बड़ा सुंदर लग रहा था, सलमान खान की तरह, इसलिए मैंने उसको सलमान नाम दे दिया. चाची जी हसत म्हणाल्या. इसे कुछ याद ही नहीं आ रहा था तो कहाँ जाता बेचारा, इसलिए हमने इसको यही रहने के लिए बोला. कोई भी काम कर लेता, कुछ भी मिले खा लेता, बहुत मेहनत करता था. यहाँ के लोग भी सब सलमान सलमान करके इसको काम बताते थे. बदले में कोई खाने के लिए देते तो कोई पहनने के लिए कपड़े, लेकिन इसको कभी किसी से शिकायत नहीं थी. हमने तो कभी सोचा भी नहीं था ये बड़ा अफसर होगा. भारी से भारी चीज़ आसानी से उठाता था, लगता था किसी मजदूर का ही बेटा होगा. चाचा जी म्हणाले. हम आर्मी अफसर को ट्रेनिंग ही दी जाती है ऐसी. हम लोग आदमी को उठा के पहाड़ों पे चढ़ सकते हैं. सुबोध म्हणाला. तो आप लोग आर्मी अफसर हो, हमारा सलमान भी? चाचाजी आश्चर्याने दोघांकडे बघत म्हणाले. हाँ चाचाजी, आपका सलमान भी, विवेक राजमाने नाम है इसका. सुबोध म्हणाला. माफ़ करना बेटा, कोई गलती हो गई हो तो हमारे हाथ से. इतने बड़े अफसर होकर भी हमारे घर में काम किया तुमने. चाचा जी हाथ जोड़त म्हणाले. ये क्या कर रहे हो चाचा जी? आप लोगों ने जान बचाई मेरी. आप ऐसे हाथ जोड़ के मुझे पराया मत करो. मैं हमेशा आपका सलमान ही रहूँगा, समझे? और अगली बार आऊँगा तो मेरी बीवी को भी साथ लेके आऊँगा. चाची, तेरे हाथ का खाना खाने के लिए. विवेक चाचीच्या खांद्यावर हात टाकून तिला जवळ घेत म्हणाला.
तो क्या शादी भी हो गई तुम्हारी? चाचीजी म्हणाल्या. जी चाचीजी, और वो भी मेरी तरह आर्मी में अफसर है. विवेकने त्याच्या मोबाईलमधले दोघांचे फोटो दाखवले. मेरी बहू तो बहुत ही सुंदर है, नजर ना लगे तुम दोनों की जोड़ी को. हाँ तो मैं भी तो सलमान हूँ, है ना चाचा? विवेक मस्करी करत म्हणाला. विवेकला भेटायला गावातली बरेच जण आले होते. सर्व त्याच्याकडे आश्चर्याने बघत होते. विवेकने त्यांना सांगितले की तुमचाच सलमान आहे. नंतर सगळे त्याच्याशी आपुलकीने बोलायला लागले. सर्वांना त्याच्याबद्दल अभिमान वाटत होता. बराच वेळ सुबोध आणि विवेक तिथे थांबले होते. चाचीच्या हातचे जेवणही केले दोघांनी. त्याही प्रेमाने वाढत होत्या विवेकला. जाताना विवेकने चाचीच्या हाती पैसे दिले. त्या नको म्हणत होत्या, पण विवेकने बेटा समझती है तो लेने पडेंगे म्हणाल्यावर त्यांनी ते घेतले. स्वतःचा नंबर दिला आणि काही लागले तर हक्काने फोन करायचा म्हणून सांगितले. परतीच्या प्रवासात दोघेही अगदी आनंदात होते. विवेकला बरेच काही गवसले होते. त्याच्या सगळ्या स्मृती आता परत आल्या होत्या. सुबोधलाही मनापासून आनंद झाला. सुबोधसोबतच्या जुन्या आठवणीही त्याला आता लख्ख आठवायला लागल्या. परतताना गाडीत त्यांच्या गप्पा सुरू होत्या. त्यांनी मला मारून मारून बेहोश झाल्यावर पहाडीवरून फेकून दिले. बरं झालं, तिथे मरण्यापेक्षा मी जिवंत तरी राहिलो, विवेक म्हणाला. फार त्रास सहन केलास ना तू विवेक, सुबोध म्हणाला. देशासाठी तेवढं करावं लागतं. नशीबवान आहे मी, सेवा करण्याची मला ही संधी मिळाली, विवेक म्हणाला. ग्रेट आहेस यार तू. आता सगळं चांगलं झालंय ना, यातच सगळं आलं, विवेक हसत म्हणाला. भुवनेश्वरच्या पोस्टिंगची ऑर्डर घेऊन विवेक मेघनाकडे परतला. मेघनाच्या आनंदाला पारावारच उरला नव्हता. तिच्या तपश्चर्येचं फळ तिला मिळालेलं होतं. विवेक आणि ती आता सोबत राहणार हा आनंदच फार मोठा होता. Thank you, thank you, thank you Vivek. खरंच आज तुम्ही एवढी आनंदाची बातमी दिलीत. आता कधीच आपण एकमेकांपासून दुरावणार नाही, कायम सोबत राहणार आहोत. हो ग माझी राणी, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. विवेकने तिला आपल्या मिठीत घट्ट धरले होते. मी जाऊही देणार नाही, मेघना त्याच्या छातीवर ओठ टेकवत म्हणाली. तिचा फोन वाजला. बघते तर ऋषभचा कॉल. हॅलो दादा, बोल, कसा आहेस? मेघना, अगं आनंदाची बातमी आहे. तू आत्या झालीस, मुलगी झाली मला, ऋषभ म्हणाला. काय सांगतोस दादा, ही तर फारच आनंदाची बातमी आहे. वहिनी कशी आहे? मेघनाने विचारले. ठीक आहे, बाळ बाळंतीण दोघंही सुखरूप आहेत. मला तर कधी एकदा वहिनीला आणि बाळाला भेटते असं झालं.
मग ये लगेच निघून. माहीत आहे, अगदी तुझ्यावर गेली माझी मुलगी, ऋषभ आनंदाने म्हणाला. एवढी लहान आहे ती, तरी बरे कळते तुला? अगं मी नाही, आई म्हणाली तू जन्मल्यानंतर अशीच दिसत होतीस म्हणून. अरे हो, आई बाबा आलेत ना तिथे, मी विसरलेच होते, मेघना म्हणाली. विवेक, ऐकलत का? दादाला मुलगी झाली आहे. मेघना फोन ठेवल्यावर लगेच विवेकला सांगू लागली. होय, ऐकलं मी. तोंड गोड करायला मिठाई आणावी लागेल आपल्याला, विवेक म्हणाला. विवेक, मला कधी एकदा बाळाला बघते असं झालं, मेघना म्हणाली. जा ना मग, सुट्टी घे 8 दिवस. पण मला आता रुजू व्हावे लागेल, त्यामुळे मला येता येणार नाही, विवेक बोलला. नाही, तुम्हाला एकट्याला सोडून मी कुठेही जाणार नाही. नंतर बघता येईल बाळाला. मेघना, आपण आपलं बाळ आणूयात ना, विवेक तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. मेघनाचा चेहरा एकदम उतरला. हे बघ मेघना, तुझ्या भावना कळतात मला, पण यावेळी मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. अगदी डिलेवरीपर्यंत सावलीसारखा तुझ्यासोबत राहणार आहे. नको ना घाबरू, विवेक तिचा हात हातात घेऊन तिला थोपटत म्हणाला. आणि तुम्हाला मध्येच एखादं मिशनवर जावे लागले तर? शक्यतो न जाण्याचा प्रयत्न करेल आणि गेलो तरी अगदी सुखरूप परत येईल, मी वचन देतो तुला, विवेक म्हणाला. मेघना त्याच्या मिठीत शिरली. त्याच्या छातीवर डोकं ठेवून आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. काय झालं मेघना? नक्कीच काहीतरी आहे जे तू माझ्यापासून लपवत आहेस, विवेक तिची मान वर करत म्हणाला. पण तिच्या डोळ्यात तिचे अश्रू मावत नव्हते. ती तशीच बराच वेळ रडत होती. विवेकने पुन्हा पुन्हा विचारले तरी ती काही सांगत नव्हती. ती तिला हाताला धरून बाहेर घेऊन आला. आई बाबा, मी गेल्यानंतर नक्की काय काय झालं ते मला कळायलाच हवं. बाळाचा विषय काढला की ही अशी रडते, तुमचेही चेहरे पडतात. नक्कीच काहीतरी घडलं आहे जे तुम्ही माझ्यापासून लपवताय, विवेक चिडून म्हणाला. मेघनाच्या डोळ्यात अजूनही अश्रू होते. सुधीररावांनी नंदाताईकडे बघितले. त्यांनी मान डोलवून त्याला खरं सांगण्यासाठी होकार दिला. मेघना, तू आत जा बाळा, आराम कर. विवेक शांत हो, आधी मी तुला सगळं सांगतो, विवेकचे बाबा बोलले. मेघना आत गेल्यावर त्यांनी बाळ गेल्यानंतर मेघनाला लागलेले वेड, तिचे सजून धजून विवेकची वाट बघणे सगळे सगळे सांगितले. विवेकला ते ऐकून काय रिॲक्ट व्हावे तेच कळत नव्हते. एवढं सगळं सोसलं माझ्या मेघनाने आणि अशावेळी मी तिच्यासोबत नव्हतो, विवेक स्वतःच्या डोक्यावर हात मारत म्हणाला. तो लगेच आत गेला आणि त्याने मेघनाला घट्ट मिठीत घेतले. ती अजूनही रडत होती. तो तिच्या केसांवरून हात फिरवत होता. बस झालं मेघना, आता अजिबात रडायचं नाही. मी आहे ना, आणि मी पुन्हा बाळाचा विषय काढणार नाही, वचन देतो तुला. मेघनाने त्याच्या ओठांवर हात ठेवला.
मलाही हवं आहे बाळ, पण भीती वाटते, मेघना त्याच्या छातीवर डोकं ठेवून म्हणाली. मी आहे ना, नको घाबरू. मी तुला आणि बाळाला काहीही होऊ देणार नाही. माझ्यावर विश्वास आहे ना तुझा? विवेक तिला थोपटत म्हणाला. स्वतःपेक्षा जास्त आहे, मेघना बोलली. बरं, मग एक स्माईल दे आता, तो तिच्या गालाचे चुंबन घेत म्हणाला. मेघनानेही गोड स्माईल दिली. आज आनंदाचा दिवस आहे आणि तू रडायला लागलीस. चल, मी मिठाई आणतो, विवेक तिला दूर करत म्हणाला. अहो, पण घरी आहे ना मिठाई, मेघना म्हणाली. तरी आणखी आणणार आहे मी. भाची झाली आहे मला, त्याचा आनंद नको साजरा करायला, विवेक बाहेर पडत म्हणाला. 3 महिने निघून गेले. दोघांची एकाच कॅम्पला ड्युटी असल्याने त्यांना एकमेकांना भरपूर वेळ देता येत होता. मध्ये 8 दिवसांची सुट्टी घेऊन दोघेही ऋषभच्या बाळाला भेटून आले होते. तिचे आई-बाबा तिथेच असल्याने त्यांचीही भेट झाली होती. आज मेघनाची तब्येत जरा बरी वाटत नव्हती. ती सकाळपासूनच झोपून होती. विवेक तिला वारंवार दवाखान्यात चल म्हणून आग्रह करत होता, पण मेघना मात्र टाळाटाळ करत होती. आता आरतीचा फोन आला म्हणून ती तिच्यासोबत बोलत होती. काय गं, बरं नाही म्हणून झोपून राहायची तर गप्पा कसल्या मारतेस? कामावरून परत आलेला विवेक तिच्याजवळ येत म्हणाला. अहो, आरतीचा फोन आहे, बोलू द्या ना थोडा वेळ. स्पीकरवर टाक फोन, मलाही तिच्याशी बोलायचं आहे आणि एक आनंदाची बातमी द्यायची आहे मला, विवेक म्हणाला. मेघनाने फोन स्पीकरवर टाकला. जीजू, कसे आहात तुम्ही? माझी तर काय आठवण येत नाही तुम्हाला. माझ्या बाळाला बघायलाही आला नाहीत, आरती तक्रारीच्या सुरात म्हणाली. येऊ ग, लवकरच येऊ. ठीक आहेस ना तू? आणि बाळ कसं आहे तुझं? नवऱ्याला छळत नाहीस ना जास्त? तो मस्करी करत म्हणाला. छळावंच लागतं थोडंसं, तेवढा हक्कच आहे ना मला. आणि सगळे मजेत आहोत आम्ही, आरती म्हणाली. काय आनंदाची बातमी देणार होतात सांगा ना. मेघना ऐकण्यासाठी उतावळी झाली होती. सांगतो, थोडं आरतीसोबत तर बोलू दे. सांगा ना जीजू, मलाही ऐकायची आहे तुमची आनंदाची बातमी, आरती म्हणाली. विवेकचे आईबाबाही तिथेच बाजूला बसलेले होते. माझा आणि मेघनाचा प्रजासत्ताक दिनाला दिल्लीला राष्ट्रपतींच्या हाताने सत्कार होणार आहे. विवेक, हे खरं सांगताय तुम्ही? मेघना आनंदाने म्हणाली. कॉंग्रॅच्युलेशन्स जीजू, आणि मेघना तुझंही खूप खूप अभिनंदन. आनंदात राहा आणि तुझ्याकडे गुड न्यूज निघू दे म्हणजे झालं, आरती म्हणाली. तिने फोन ठेवून दिला. मेघना आणि विवेक दोघेही आईबाबांच्या पाया पडले. त्यांनीही दोघांचं कौतुक करून त्यांना तोंड भरून आशीर्वाद दिला.
संध्याकाळी विवेक बेडरूममध्ये पुस्तक वाचत बसला होता. मध्येच त्याला काहीतरी आठवल्यासारखं झालं. काय गं, ही आरती काय म्हणत होती? गुड न्यूज निघू दे, विवेकने विचारले. ते मला जरा डाऊट आहे, मी आरतीला बोलले. कसला डाऊट? विवेक डोळे बारीक करून तिच्याकडे बघत म्हणाला. मेघनाने हाताने आपल्या पोटाकडे इशारा केला तेव्हा त्याची ट्यूबलाईट पेटली. मेघना, खरंच? तू चल लवकर, आपण दवाखान्यात जाऊन येऊया, लगेच कन्फर्म होईल. त्यासाठी दवाखान्यात जायची काय गरज आहे? मेघना, काळजी घेतलेली बरी. चल लवकर, मी काहीही ऐकणार नाहीये. विवेकने तिला जबरदस्ती दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी ती गरोदर असल्याचे सांगितले. दोघे आनंदात घरी आले. केव्हा ही बातमी आईबाबांना सांगतो असं झालं होतं विवेकला. आई बाबा, तोंड गोड करा आधी, विवेक ओरडतच घरात आला. अरे एवढं ओरडत यायला काय झालं? नंदाताई म्हणाल्या. ते दोघं हॉलमध्ये TV बघत बसलेले होते. अगं तू आजी होणार आहेस, हे घे मिठाई खा, विवेक आईला पेढा भरवत म्हणाला. त्याने बाबांनाही पेढा भरवला. मेघना, ये बाळ इकडे. नंदाताई तिला जवळ बोलवून प्रेमाने डोक्यावर हात फिरवला. फार दगदग करायची नाही आता, घरातली तर अजिबात काळजी करायची नाही, मी आहे ना घरातलं सांभाळायला. मेघनाने लाजून त्यांच्या कुशीत चेहरा लपवला. माझ्या बाळाचा पायगुण बघितला, त्याची चाहूल होती म्हणून तर एवढी आनंदाची बातमी मिळाली सकाळी, विवेक आनंदाने म्हणाला. भारीच कौतुक तुला बाळाचं, माझ्या सुनेचा पायगुण आहे सगळा, बाबा म्हणाले. दोघा बापलेकांची तूतू मैमय सुरू झाली. काय चाललंय तुम्हा दोघांचं? असू दे, आहे माझ्या नातवाचा पायगुण चांगला आणि माझ्या सुनेचाही आहे. आता तुम्ही भांडू नका, घरात सुख असंच नांदू दे म्हणजे झालं, विवेकच्या आई म्हणाल्या. सगळं चांगलं होईल आता, तू काही काळजी करू नको. आणि ऐक ना मेघना, आपल्याला दिल्लीला जावे लागणार आहे, प्रवास करायला जमेल ना तुला? विवेक काळजीने म्हणाला. आपण दोघेही आर्मी ऑफिसर आहोत, आपलं बाळ काही एवढं नाजूक थोडंच असणार आहे. जमेल मला सगळं. जाऊया आपण, माझ्या बाळालाही बघायचं आहे त्यांच्या आईवडिलांचा सत्कार होताना, मेघना म्हणाली. My sweet baby, come soon, we are waiting for you, Vivek म्हणाला. सगळे त्याला हसत होते. तर ही कथा इथपर्यंतच. भेटूया लवकरच एका नवीन कथेसोबत. तर नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि ही कथा कशी वाटली कॉमेंट्स करून कळवा. धन्यवाद.